सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांच्या पार्थिवावरती अकोले तालुक्यातील राजूर येथील मधुकरराव पिचड माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कैलासवासी पिचड यांच्या पार्थिवाचे राजूर येथील निवासस्थानी अंत्यदर्शन घेतलंय आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी त्यांनी कैलासवासी पिचड यांच्या कुटुंबियांशी संवाद साधून त्यांचं सांत्वन देखील केलंय. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचं जाणं हे अतिशय दुःखद आहे असं नमूद करून श्री फडणवीस म्हणालेत की महाराष्ट्राच्या राजकारणामधील दलित, आदिवासी, वंचित समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा, त्यांची उन्नती व्हावी यासाठी आणि आदिवासींच्या वनजमिनीचा प्रश्न सोडवण्यासाठी ते कार्यतत्पर होते.
राजकारणी म्हणून नव्हे तर एक समाजसुधारक म्हणून देखील त्यांनी चांगलं काम केलंय. आदिवासींच्या हक्कासाठी त्यांनी नेहमीच काम केलं. निळवंडे धरणाचे 20 किलोमीटरचं काम थांबलं होतं तेव्हा पिचड साहेबांच्या माध्यमामधनं निळवंडे धरणाचं काम मार्गी लागलं. या धरणामुळे 100 किलोमीटरपर्यंतच्या परिसरामधील शेतकऱ्यांना आज पाणी मिळत आहे. भंडारदरा धरणाला थोर स्वातंत्र्य सेनानी राघोजी भांगरे जलाशय नाव देण्यासाठी त्यांनी आग्रही अशी भूमिका मांडली होती. ते मितभाषी, व्यासंगी आणि उत्तम असे वक्ते होते. विविध विषयांचं ज्ञान, व्यासंग आणि सर्वांशी संपर्क ठेवून ते होते. महाराष्ट्रामधील एक सुसंस्कृत, वंचितांच्या हक्कांसाठी लढणारं व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलंय. त्यांच्या जाण्यानं अतीव असं दुःख झालंय, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी आमदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच आमदार दिलीप वळसे पाटील, आमदार किरण लहामटे, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, श्रीमती हेमलता पिचड, वैभव पिचड, हेमंत पिचड आदी या ठिकाणी उपस्थित होते. पिचड यांच्या पार्थिवावरती मधुकरराव पिचड माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी सालीमठ यांनी पार्थिवावरती पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आहे. पोलीस दलानं बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना दिली आहे. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, हेमंत सावरा तसेच राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, आमदार नरहरी झिरवाळ, सत्यजित तांबे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, शिवाजीराव मोघे, वसंतराव पुरके, माजी खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, आदिवासी विकास परिषदेचे अनेक नेते यांसह राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामधील अनेक व्यक्ती देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. देवठाण, विरगाव फाटा, अकोले शहर, अकोले भाजप कार्यालय, अगस्ती महाविद्यालयामध्ये त्यांच्या अंत्यदर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात आलं होतं आणि यावेळी मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.